Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. राहुरी शहरातील स्टेशन रोडवरील गुलदगड वस्ती येथे विजेचा धक्का लागल्यामुळे बैलाचा मृत्यू झाला. LT लाईनचा कंडक्टर तुटून तो बैलाच्या अंगावर पडल्यामुळे ही घटना घडली आहे. तालुक्यातील बहुतांश कंडक्टर हे मुळाप्रवरा इलेक्ट्रिक सोसायटीच्या काळातील असून ते तातडीनं महावितरणनं बदलण्याबाबत कार्यवाही करावी, असं माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी म्हटलंय. स्टेशन रोडवरील गुलदगड वस्ती येथे शेतकरी सुनील पंढरीनाथ गुलदगड हे बैलाच्या सहाय्यानं शेतामध्ये मशागतीचं काम करत असताना शेतातून गेलेल्या LT लाईनचा कंडक्टर तुटून बैलाच्या अंगावर पडला आणि विजेच्या धक्क्यानं बैलाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे राहुरी तालुक्यातील अनेक LT line कंडक्टरच्या दुरावस्थेची गंभीर समस्या समोर आली आहे. सदर कंडक्टर प्रामुख्यानं हे मुळाप्रवरा इलेक्ट्रिक सोसायटीच्या काळातील असल्यामुळं ते अत्यंत जुने झालेत. या जीर्ण झालेल्या कंडक्टरमुळे भविष्यात गंभीर अपघात होण्याची आणि जीवितहानी होण्याची शक्यता वाढली आहे. या घटनेची गंभीर दखल घेत माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी महावितरणचे श्रीरामपूर विभागाचे कार्यकारी अभियंता यांना तातडीनं पत्र पाठवून जुने आणि धोकादायक कंडक्टर बदलण्यासाठी त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी केली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.